महामानवास कोटी कोटी वंदन. प्रभाकर घेवंदे. विविध संघटनेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. जालना येथील विविध संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. सकाळी 11 वाजेच्या दरम्यान मस्तगड येथील पुतळ्याजवळ झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे जालना जिल्हाध्यक्ष प्रभाकरराव घेवंदे, छायाताई हिवाळे, DR Hivrale, Milind Dhanedhar, Gautam Bhalerao, Shankar Bhalerao, advocate Vidyasagar Davangaonkar, Raju Gavai, Sandeep Sable आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अभिवादनपर बोलताना प्रभाकर घेवंदे म्हणाले की 6 डिसेंबर हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिवर्तन दिन असतो. भारताचे संविधान निर्माते असून त्यांच्या घटनेवर हा देश चालतो. अखंड भारताला एक ठेवण्याची ताकद या घटनेमध्ये असून सदर दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी. दादरचे नामकरण चैत्यभूमी असे करण्यात यावे, असे आवाहन देखील मी महायुती सरकारला करीत आहे. लवकरच ते याविषयी निर्णय घेतील ही अपेक्षा बाळगतो, असे महामाया न्यूजशी बोलताना श्री घेवंदे यांनी सांगितले. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
Doctor Babasaheb Ambedkar 6 December महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी विविध संघटना, उपासक उपासिका या ठिकाणी जमा होत असतात. 68वा महापरिनिर्वाण दिन असून या दिवशी हे आलेलं जे नवीन सरकार आहे, या महायुतीच्या सरकारला मी अशी विनंती करतो की त्यांनी या दिवशी जाहीर सार्वजनिक सुट्टी जाहीर करावीत आणि चैत्यभूमी दादर या ठिकाणाला चैत्यभूमी असं नामकरण या नवीन सरकारनं करावं, असं मी त्यांना आवाहन करतो. आणि ही तमाम आंबेडकरी जनतेच्या आणि सर्व बहुजन समाजाची ही एकमुखी मागणी आहे आणि अनेक वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे. ह्या वर्षी हे नवीन सरकार ही मागणी पूर्ण करील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. प्रभाकर घेवंदे, जालना जिल्हा अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि विविध.